1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव, संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
तीन, दोन आणि एक. क्या बात आहे! सगळ्यांना या येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अहो झाला का तुमचा प्रचार? अहो झाला का तुमचा प्रचार? वडीलधाऱ्या लोकांना विचार. खेड तालुक्याचा इतिहास समाजकार्याला निधी आणायला एक ड्युटी 24 तास. हे खेड तालुक्यातील तळागाळातल्या समस्या सोडवल्या हाय. सगळ्या क्षेत्रांची जाण असलेला अनुभवी नेता हाय. हे खेड तालुक्यातील तळागाळातल्या समस्या सोडवल्या हाय. सगळ्या क्षेत्रांची जाण असलेला अनुभवी नेता हाय. अडचणीत छोटा असू का मोठा असू, त्यानं एकदाचा फोन करू दे, त्याला आवाज येईल रे.
हॅलो, मी आमदार दिलीप मोहिते बोलतोय.
नूतन वर्षाच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड.
बाण नजरातल्या घरी अवतरली सुंदर. रात रंगीन ती रंगोलीच्या साज शृंगार हालेउनी, सूर तालात मी दंगुनी, आली तारांगणी चंद्रा. सरते ही बहरते, रात झुरते चांदण्याची, जीव जाई येत नाही चांद हाताला. लहरी याद गहिरी, साज जहरी काळजाची, घ्या गमान ह्या उधाराच्या इशाऱ्याला. अवघड थोड राया, नजरेच मोड राया, सोडू साजना. लार नटखट नटखट अवघड तोड्याची तरणी तागे नखऱ्याचे, असे लचकत मुरडत झलकत आले मी नाचत छम छम घुंगराचे. बाण नजरेत घेऊन अवतरली सुंदरा. रात रंगी रती रंगुनी, साज शृंगार हालेउनी, सूर.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करतात पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कडक योजना. संपर्क: सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता: शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.
आला जन्मी योग यावा, हो, आला जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर.
बिडकर साहेबांचा सन्मान होतोय आणि बिडकर साहेबांसोबत 24 तास साथ देणारे सातकरस्थळ गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील सन्माननीय निलेशजी दौंडकर साहेब, या दोनही साहेबांसाठी आपला जोरदार आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. मी सर्वांना विनंती करेल.
महिलांना पुनश्च एकदा विनंती असेल.